जन्मदात्या पित्याकडून पोटच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार. जन्मदात्या पित्याकडून स्वतःच्या पोटच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना जालन्यात घडली आहे. बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना उघडकीस आल्यानंतर अखेर या प्रकरणात चंदनझिरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बापलेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना घडल्याने जालना शहर हादरले आहे. जालन्यातील चंदनझिरा भागात जन्मदात्या पित्याकडूनच आपल्या स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार जालन्यात समोर आलाय. याप्रकरणी चंदनझिरा पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या असून याबाबत पुढील तपास करीत चंदनझिरा पोलीस ठाणे हे करीत आहे.
चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीतील भारतनगर येथे एका वडिलांनी आपल्या अल्पवयीन मुलीवरती बलात्कार केल्याचा प्रकार घडून आलेला आहे. सदर आरोपी असलेला वडील ताब्यात असून पुढील तपास आम्ही करीत आहोत.